आजचा व्लॉग वेगळा होणार आहे, कारण आज आम्ही जाणार आहे बाहेर आणि इथं मला साधं घड्याळ बसेना, काय होणार आहे माझं काय माहिती. फायनली बसलं
बाय बाय केलं.
आणि या खुळ्यानं चपलीला बाय बाय केले आणि आता आम्ही पोचलो आहे लिफ्टमधनं वर जाणार आहे आता आम्ही. माझ्या नवऱ्याची स्टाईल बघा आता. नंतर हॉटेलमध्ये एंटर केल्यावर कळाले.
मॅडम नुसता बप्पी टाईप आहे.
आणि जेवण झाल्यानंतर त्यांनी हॉलिडेजवर काहीतरी स्कीम ठेवली होती, म्हणून आम्ही इथं वेटिंगवर बसलो होतो आणि तोपर्यंत या दोघांची मस्ती चालू होती. आणि इथंही आम्हाला काय ती एजंट विजेट काय असेल ते आम्हाला सांगत होता हॉलिडेजवर काय स्कीम वगैरे आहे. नंतर ही हॉलिडे पॅकेज घेतल्यानंतर त्यांनी आम्हाला गिफ्ट दिलं आणि ते मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवणार आहे काय भेटले ते. त्यामुळे नेक्स्ट ब्लॉग नक्की बघा. Thank you. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक सबस्क्राईब करा.